नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील एकशे चारव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात नऊशे सदुसष्ट ते नऊशे पंच्याहत्तर एकूण नऊ नावं आहेत. भूर्भुवस्वस्तरुस्तार सपिता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहनः. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त आहेत. भूर्भुवस्वस्तरुः आणि तारः. पहिलं नाव भूर्भुवस्वस्तरुः. भूः, भुवः आणि स्वः हे तीन ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद या तीन वेदांचे सार समजले जातात. त्यांच्या साहाय्याने भक्तांचा उद्धार होतो. हा भूर्भुवस्वस्तरु या नावाचा अर्थ आहे. किंवा भू, भुव आणि स्वः हे तीन लोकांचे प्रतीक म्हणून मानले जातात. भूलोक, भुवर्लोक आणि स्वर्लोक या तीन शाखांनी विस्तारलेला वृक्ष म्हणजे तरु हे ज्याचे स्वरूप आहे असा परमात्मा, असाही अर्थ भूर्भुवस्वस्तरु या नावाचा आहे. दुसरं नाव तारः. जो दुस्तर अशा संसार सागरातून स्वभक्ताला तारतो तो तारः. परमात्मा भक्ताला उद्धरून नेणारा आहे, तारणारा आहे, म्हणून तार हे नाव. तिसरं नाव सपिता. सर्वांना पित्याप्रमाणे असणारा म्हणून सपिता हे नाव.
परमात्म्याची कृपादृष्टी सर्वांवर सारखीच असते. काही ठिकाणी सपिता याऐवजी सविता हे नाव आहे. सविता हे नाव यापूर्वीही चौऱ्याण्णव्या श्लोकात आलेले आहे. सविता म्हणजे सवितृ सूर्यस्वरूप या अर्थानेही परमात्मा हा विश्वाचा पालकच आहे. चौथं नाव प्रपितामह. परमात्मा हा केवळ पिताच नाही तर तो प्रपितामह आहे. दक्ष प्रजापतीपासून संपूर्ण सृष्टी विस्तारली आहे असं मानलं जातं. दक्षाचे पिता ब्रह्मदेव हे सर्वांचे पितामह मानले जातात. श्री विष्णू परमात्म्याच्या नाभीतून उत्पन्न झालेल्या कमलातून ब्रह्मदेव उत्पन्न झाले. ब्रह्मदेव पितामह म्हणून त्याचे पिता विष्णू हे प्रपितामह. पाचवं नाव यज्ञः. यज्ञो वै विष्णुः असे श्रुतिवचन आहे. परमात्मा यज्ञ स्वरूप आहे. यज्ञ हे नावही पंचेचाळीसाव्या श्लोकात आलेले आहे. अग्निहोत्र, वैश्वदेव इत्यादी घरात केले जाणारे, तर सोमयाग, वाजपेय, अश्वमेध इत्यादी मोठे यज्ञ आहेत. पण मोक्षप्राप्तीसाठी सर्वात श्रेष्ठ असा ज्ञानयज्ञ आहे. ज्ञानयज्ञ हा परमात्म स्वरूप असल्याने यज्ञ हे परमात्म्याचे नाव. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, यज्ञपतीही आणि यज्वा. सहावं नाव यज्ञपतीही, यज्ञाचा स्वामी असा यज्ञपती या नावाचा अर्थ. तो यज्ञाचा पालन करता आणि रक्षण करता असतो. सातवं नाव यज्वा. यज्वा म्हणजे यज्ञ करणारा, यजन करणारा, यजमान. संपूर्ण यज्ञ ही क्रियाच परमात्म स्वरूप आहे, त्यामुळे यज्ञ करता यजमानही भगवत स्वरूपच, म्हणून यज्वा हे नाव. आठवं नाव यज्ञांगः. यज्ञ हेच ज्याचे अंग आहे असा परमात्मा, म्हणून यज्ञांग हे नाव. किंवा यज्ञाची साधने हे ज्याचे स्वरूप आहे असा परमात्मा. यज्ञमूर्ती वराहाचे स्वरूप हरिवंशात वर्णन करून दाखवलेले आहे. या श्लोकातलं शेवटचं नाव यज्ञवाहनः. यज्ञ हे परमात्म्याच्या प्राप्तीचं साधन आहे, म्हणून यज्ञवाहन हे नाव.
काही यज्ञ हे विशिष्ट हेतूने केले जातात, त्याचे फळ भगवंत देतो. जसं दशरथाने सकाम पुत्रकामेष्टी यज्ञ केला, त्याचा प्रसाद त्याला मिळाला. तो ज्याने दिला तो यज्ञवाहन. किंवा निष्काम यज्ञाचे म्हणजे ज्ञानयज्ञाचे फळ मोक्षप्राप्ती आहे, असाही अर्थ यज्ञवाहन या नावाचा होतो. या भागात एकशे चारव्या श्लोकातल्या भूर्भुवस्वस्तरु तार सपिता प्रपितामह यज्ञ यज्ञपती यज्वा यज्ञांग आणि यज्ञवाहन या विष्णूच्या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.